काल एका वृत्तवाहिनीवर संजोग वाघेरे पाटील यांनी आपल्या विजयाची आकडेवारी प्रस्तुत केली, सादर केली आणि आपला विजय 1,70,000च्या वरती समथिंग काही आकडे आहेत आणि या मताने आपला विजय होतोय असं जाहीर केलं. ती बातमी माध्यमात व्हायरल झाली. त्याच्यानंतर कर्जत मतदारसंघामध्ये, प्रामुख्याने मावळातल्या कर्जत विधानसभा मतदारसंघामध्ये एक मोठी चर्चा नेमकी सुरू झाली. ही चर्चा आहे दगाफटकेची. नेमकी चर्चा का आहे सांगतो. नमस्ते, मी ॲडव्होकेट अमोलराजे बांदल पाटील आणि तुम्ही पाहतात Sahyadri Darpan. तर नेमकी ही चर्चा अशी आहे, काल संजोग वाघेरे पाटील हे उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे उमेदवार यांनी ABP माझा या वृत्तवाहिनीला मुलाखत देत असताना आपल्या विजयाची संपूर्ण मतदारसंघाची आकडेवारी जाहीर केली आणि तो विजय 1 लाखाच्या अर्थात 1.5 लाखाच्या पुढचा विजय होणार आहे असं ती बातमी आहे. ही बातमी जाहीर झाल्यानंतर महायुतीच्या जे उमेदवार आहेत श्रीरंग आप्पा बारणे यांच्या गोटात मोठी अस्वस्थता पसरली. त्याच्यानंतर एक मोठी चर्चा सुरू झाली. नेमकी चर्चा अशी आहे की आप्पा बारणे अर्थात श्रीरंग उर्फ आप्पा बारणे यांच्या बाबतीत कर्जत मतदारसंघामध्ये दगाफटका झाल्याची चर्चा सुरू झालेली आहे. नेमकी ही दगाफटका कोणी केला आहे, महायुतीमधला कोणते घटक पक्ष आहेत की त्यांनी हा दगाफटका केला आहे, तर त्या दगाफटका करणारी जी लोकं आहेत किंवा पक्ष आहेत यांची चर्चा सुरू झाली आहे. मग ती सोशल मीडिया सुरू झाली आहे, कानोकानी सुरू झाली आहे, ऐकायला वृत्त येतात, अशी बरीच चर्चा. आम्हाला देखील बरेच फोन आले, बऱ्याचशा ठिकाणी वेगवेगळे प्रकार ऐकायला मिळते. कारण ज्या दिवशी मतदान झालं 13 तारखेला, त्या दिवशी नेमकं कोणी काम केलं, कोणी काम केलं नाही, कोण ॲक्टिव्ह होतं, कोण डिॲक्टिव्ह होतं, कोणी प्रचारात आघाडी घेतली होती, कोण प्रचारात सुरुवातीपासून सोबत होतं, कोण प्रचारात मागवून सोबत आलं, असे वेगवेगळे कंगोरे त्याला आहेत आणि त्या अनुषंगाने ही चर्चा मोठी सुरू झाली आहे. अर्थात काही लोकांना त्याचा अनुभवसुद्धा ग्राउंड रियालिटीवर आला असेल ॲक्च्युली 13 तारखेला मतदानाच्या दिवशी. नेमकं याच्यामध्ये घडलं असं, श्रीरंग आप्पा बारणे यांना दगाफटका नेमका जो केला आहे, ही चर्चा आहे का, मी कोणाला आरोप करत नाही. दगाफटका जो केला आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजित पवार गट आणि भाजप. आता संपूर्ण राष्ट्रवादी पक्ष आहे का, तर नाही. राष्ट्रवादी पक्षातले सगळे नेते, पुढारी, कार्यकर्ते आहेत का, तर नाही. विशेषतः एक नाव याच्यात समोर येतो आहे. अर्थात ते मी नाव घेण्याची आवश्यकता नाही आहे, अनेकांना ते माहिती देखील असेल की काही जाणकार ज्यांना फारच उत्सुकता आहे तर ते माहिती करून घेतील अभ्यास करून. आणि भाजपमध्ये अख्खं भाजपने आप्पा बारणेचं काम केलं नाही का, तर असंही नाही आहे.
कारण भाजप आणि शिवसेना ही पूर्वापारची मैत्री आहे. त्याच्यामुळे जो आपण जुनं भाजप म्हणतो, जुनं भाजप, ह्या जुन्या भाजपने आप्पांचं प्रचंड असं काम केलेलं आहे. हे तितकंच खरंच आहे. मग नेमकी गद्दारी किंवा महायुतीमधलं कोण असे नेते आहेत की ज्यांनी फोन केले, कोण असे नेते आहेत की ज्यांनी मशालीचं काम करा, धनुष्यबाणाचं काम करू नका हे सांगणारे कोण आहेत, कोणाला फोन केले होते? अशी माहिती आहे की अनेकांना दोन ह्या विधानसभा मतदारसंघामध्ये दोन असे नेते आहेत की त्यांनी फोनाफोनी केली होती आणि आपल्या समर्थकांना, आपल्या जवळच्या मित्रमंडळींना किंवा आपल्या ते दोन लोक ज्या पक्षाचं नेतृत्व करतात आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना त्यांनी सांगितलं की मशाल चालवा. ही चर्चा सुरू आहे. हे दोन लोक कोण, मी कोणावर संशयाची सुई दाखवावी असं अंगुरी निर्देश कोणावर दाखव असंही म्हणत नाही, परंतु ह्या दोन लोकांची, हे दोन नेते म्हणा, कार्यकर्ते म्हणा, ज्येष्ठ म्हणा, श्रेष्ठ म्हणा, कनिष्ठ म्हणा, हे कोण आहेत? तुम्ही सगळे सुज्ञ आहात. ते दोन उद्याच्या काळात एक्सपोज देखील होतील किंवा समोर देखील येतील, पण त्याच्यासाठी 4 तारखेपर्यंत आपल्याला वाट बघावी लागेल. आणि 4 तारखेनंतर जी काय कर्जत विधानसभा मतदारसंघाची जी काय बूथ वाईज आकडेवारी येणार आहे त्या आकडेवारीतून हे सगळं एक्सपोज होतील किंवा ही खरोखर त्यांना बदनाम करण्यासाठी चर्चा केली का खरोखर त्यांनी देखील प्रामाणिकपणे काम केलं आहे. 75% ह्या दोन माणसांच्या समर्थकांनी 75% मशालीचं काम केलं आणि 25% त्यांच्याच समर्थकांनी धनुष्यबाणाचं काम केलं. आणि असा दावा केला जातो आहे की संजोग वाघेरे पाटील यांनी जी काय 18,000ची आघाडी दाखवलेली आहे ती आघाडी ह्या दोन नेत्यांना धरून दाखवलेली आहे. ज्याच्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे मुंबईतले एक मोठं नाव आहे, त्यांचा मधल्या काळात कर्जत दौरा देखील झाला होता असं बोललं जातं आणि त्यांनी हे सगळं जुळून आणलं. अर्थात ते ह्याच्यात यशस्वी झालेच असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यांनी सगळं जुळून आणलं. आणि ह्यावेळी संजोग वाघेरे यांचं काम करा, धनुष्यबाणाचं काम करू नका, नेमक्या काय आश्वासनं दिली, उद्याच्या काळातलं राजकारण काय येऊ घातलं आहे किंवा कुठल्या त्या आता ह्या कामाचं नेमकं परतफेड कशी होणार आहे उद्याच्या काळात, कारण 4 महिन्यांतर विधानसभा आहे, अनेक गोष्टी आहेत, अनेक कंगोऱ्या आहेत. मग आप्पा राणे नेमका दगाफटका झाल्याची ही चर्चा आहे, ही बातमी आहे, हा गौप्यस्फोट आहे, काय म्हणा ते म्हणा, पण दगाफटका झाला आहे एवढी चर्चा मात्र गेली 2 दिवस सुरू आहे. आणि त्याला नेमके ही चर्चा जास्त होण्याचं प्रमाण असं आहे की काल संजय वगैरे यांनी एका वृत्तवाहिनीला मुलाखत देताना आपल्या विजयाचा दावा केला आणि ही दगाफटका ही चर्चा संपूर्ण कर्जत मतदारसंघात जोरात सुरू झाली आहे. इतकंच हे वृत्त आहे.